नमस्कार, तुम्ही पाहताय lokmatmumbai. होळीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या म्हणजेच 2025च्या सुरुवातीलाच एक टोरेस जो घोटाळा आहे तो झालेला होता आणि त्याचीच प्रतिकृती ही BDD चाळीत वरळीमध्ये होळीच्या निमित्तानं साकारण्यात आलेली आहे. खरं तर वाईटातून काहीतरी चांगल्याची नवनिर्मिती करणं किंवा ज्या वाईट गोष्टी आहेत त्या होलिकेमध्ये दहन करणं हा होळी या सणाचा प्रामुख्याने उद्देश असतो आणि हाच उद्देश एक समाज प्रबोधनपर सण कसा साजरा करता येऊ शकतो याचं हे एक उत्तम उदाहरण म्हणजे वरळीच्या BDD चाळ क्रमांक 78 आणि 79 इथं ही साकार करण्यात आलेली होळी. खरं तर दरवर्षी या मंडळाकडनं, या इथल्या रहिवाशांकडनं वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या संकल्पना आहेत त्या होळी या सणानिमित्त करण्यात येत असतात आणि त्यापैकीच यावर्षी होळीची ही अशी संकल्पना आहे. आपल्यासोबत इथली काही तरुण पिढी आहे की ज्यांनी पुढाकार घेऊन हा सण साजरा केलेला आहे. टोरेस हा जो संपूर्ण घोटाळा झाला मुंबईत, अनेक झळा ज्या आहेत त्याच्या अनेक मुंबईतल्या नागरिकांना बसलेल्या आहेत. काय सांगशील, नेमकी हीच संकल्पना तुला का घ्यावीशी वाटली?
ॲक्च्युली असं आलं की आता आपण मुंबईत राहतो, मग मुंबईत आता रिसेंटली जर दादरच्या ठिकाणी टोरस नावाने एक नवीन company ओपन झाली. त्यांनी काय केलं, त्यांनी पहिला डायमंड आणि ज्वेलरी सेल्स करायचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांनी प्रयत्न केला की लोकांना ॲज अ ना इंटरेस्ट वाढून पैशांचे पैसे घेऊन त्यांच्याकडे मग दुपटीने तुम्हाला दुपटीने तिपटीने 3% म्हणजे एक वीकमध्ये 1% वाढेल, महिन्यात 10% वाढेल, असे वाढवण्याचा लोभ दिला. आणि त्यानंतर त्यांनी काय केलं की ते पैसे वाढवण्याचा त्यांना लोभ दिला, एकाने एकाने एकाला सांगितलं, एकाने दुसऱ्याला सांगितलं, त्यामुळे त्यांनी पूर्ण असं बोलले आणि त्यांना त्यांचे पैसे लुबाडून घेतले आणि त्यांचा स्कॅम केला. पण ही गोष्ट अशी चुकीची आहे, ही गोष्ट पुन्हा होऊ नये याचा आम्ही प्रयत्न करून आम्ही ही संकल्पना मांडली आहे आणि होळिका मातेकडे आम्ही प्रयत्न करतो की ही गोष्ट पुन्हा होऊ नये.
खरं तर हे तुमचं मंडळ आहे, गेल्या 40 वर्षांपासूनची तुमची परंपरा आहे की तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं हा सण साजरा करता आणि दरवर्षी काहीतरी एक वेगळं समाज प्रबोधनपर म्हणून तुम्ही एक वेगळी प्रतिकृती तयार करता. तर नेमकं तुमच्या मंडळाची खासियत काय किंवा हे सगळ्या ज्या संकल्पना आहेत त्या किती वर्षांपासून तुम्ही करताय?
ही गेले 42 वर्षाचं आमची परंपरा चालू आहे. आम्ही एक ॲज अ जगात ट्रेंडिंग कोणतीही न्यूज किंवा कोणतीही घटना किंवा खूप मोठी घटना असेल तिला आम्ही आर्टिस्टिक वेमध्ये प्रेझेंट करतो आणि आर्टिस्टिक वे प्रेझेंट करून आम्ही असं दाखवतो की आम्ही त्या घटनेचं किंवा आम्ही त्या चुकीच्या गोष्टीचं होळीमार्फत त्याचं दहन करून त्या गोष्टीचा नायनाट करून एक सुखशांती लाभो याचा प्रयत्न करतो आम्ही होळी.
आपल्यासोबत आणखीन काही सुद्धा इकडची तरुण पिढी आहे. काय सांगाल, किती वेळ लागला हे बनवायला आणि कशी प्रक्रिया होती, तुम्ही किती जण एकत्र येऊन हे सगळं करता?
आम्हाला साधारण होळी बनवायला 10 दिवस लागले आणि आम्ही ते सगळे लहान पोरं, मोठे वगैरे सगळ्यांनी आम्हाला मदत केली. आणि याच्या वेस्टेज मटेरियलपासून आम्ही सगळे यूज करतो, पेपर वगैरे, वुडन वगैरे सगळ्यांनी आम्ही यूज करतो आम्ही सगळं. तर 10 दिवस लागले आणि याच्यामध्ये बाकी सगळं वेस्टेज जे काय झाडाचे पानं वगैरे सुकलेले असतात, काही गवत वगैरे असतात, ते आम्ही सगळं वापर करतो.
खरं तर तुम्ही ही जी कन्सेप्ट करता तर गेली 42 वर्षांपासून जसं की हा म्हणाला, तर एक तुमच्या नावाने एक रेकॉर्ड सुद्धा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हां, लिम्का बुक ऑफ 2015 साली होळी झालेली, तेव्हा 50, 45, 60 फुटापर्यंत तरी होळी गेलेली अंदाजे, तेव्हा लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड झाला.
कसं वाटतं की जेव्हा मुंबईतल्या एखाद म्हणजे एक चाळ संस्कृती असते आणि चाळ संस्कृतीमधला प्रत्येक सण साजरा करण्याची एक मजा वेगळी असते, तो आनंद वेगळा असतो आणि खरं तर तुमच्या या होळीच्या सणाचा जो रेकॉर्ड आहे किंवा त्याचा नामोल्लेख जो आहे तो लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये होतो, तर त्याबद्दल काय वाटतंय, अभिमानाचा क्षण होता?
चाळीमध्ये आता सगळेच संस्कृती परंपरा सगळे जपली जाते की चाळमध्ये वेगवेगळे सण साजरा केले जातात. तसेच आम्ही पण होळी, गोकुळाष्टमी वगैरे असे सण साजरा करतो. तर लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये सुद्धा नाव आले होळीचं. त्यावेळेस खूप जणांनी मेहनत घेतली तेव्हा होळी वगैरे करण्यासाठी.
एकूण संध्याकाळचा माहोल कसा असतो आणि साधारण किती वाजता होळीचं दहन केलं जातं,
संध्याकाळचा माहोल आमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो, कारण का खूप गर्दी असते. आम्हाला आमचं मॅनेजमेंट वाढवावं लागतं, कारण का गर्दी असल्यामुळे लोकांचं आकर्षण असतं की राक्षस बघायचा, राक्षस बघायचा, म्हणून लोक गर्दी करतात. तर आम्हाला आमच्या सगळ्या गोष्टी सांभाळून या गोष्टी करायला साधारण आम्ही राक्षसाचं दहन आम्ही 10:30-11पर्यंत करतो. आणि दहन करण्याची पण आमची एक वेगळी पद्धत असते की आम्ही एक बाण युनिक वेने त्या राक्षसापर्यंत सोडतो. ते
कशा पद्धतीनं दहन केलं जातं?
ॲक्च्युली त्या बाणाला आम्ही आगीचा गोळा वगैरे लावतो आणि तारेच्या मार्फत तो आम्ही राक्षसापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आणि मेन असं की तो बघण्यासाठी जे बघण्याचं जे आकर्षण असतं ते लोकांचं खूप असतं, कारण लोक इतक्या जास्त प्रमाणात गर्दी करतात की आम्हाला कंट्रोल करणं इम्पॉसिबल असतं. सो हा माहोल बघण्यासारखा असतो. आणि आम्ही एक तुमच्याकडे तुमच्यासारखे ह्याला सांगतो की हा आकर्षण बघणं तुम्ही लाईव्ह दाखवा.
तू काय सांगशील, खरं तर लहानपणापासूनच तुम्ही सगळे एकत्र मिळून इथं होळी साजरी करता आणि ह्या अशा ज्या काही कन्सेप्ट आहेत त्या तुमच्या डोक्यातनं येत असतात, कसं वाटतंय सगळेजण एकत्र असतात, सण साजरा होतो?
लहानपणीपासून आम्ही बघत आहोत की मोठी माणसं त्या प्रकारे बनवायचे आणि अशी होळी ते लावायचे. आम्ही त्यांच्याकडून काय काय शिकलो आणि नवीन नवीन विषय आता आम्हाला सुचायला लागले. तर खूप जणं म्हणजे चाळीचे रिडेव्हलपमेंट झाल्यापासून सोडून वगैरे गेले. तर हे सर्व आता आम्ही विचार करून म्हणजे लहान मोठ्या मुलांकडून आम्ही आता ही होळी बनवत आहोत. 3-4 वर्ष झाली आणि
पण रिडेव्हलपमेंटसाठी जी लोक सोडून गेली तर ती सणांच्या दिवशी अशी एकत्र तुम्ही भेटता का?
हो, म्हणजे सणांच्या दिवशी ते येतात. आता आमच्या इथे गोकुळाष्टमी होते, मग तेव्हा पण सर्वजण एकत्र येतात. आता आज होळी आहे तर आज संध्याकाळी पण जे जे सोडून गेलेत म्हणजे ते परत येतील आणि इथे एन्जॉय वगैरे होतं, गाणी वगैरे लावतात आणि रात्री असंच दहन होतं सर्वजण एकत्र मिळून.
रात्री 10:30-11च्या सुमारास या होळीचं दहन होतं. तर एका बाजूला ह्याची तयारी सुद्धा सुरू आहे. छान आकर्षक सुबक अशी रांगोळी सुद्धा काढण्यात येते आहे. आणि खरं तर चाळ संस्कृती म्हटलं की अनेक सण असतील, उत्सव असतील, समारंभ असतील, हे एकत्र येऊन आनंद साजरा करण्याचे हे सगळे क्षण असतात आणि ते प्रत्येक चाळकरी अनुभवत असतो. खरं तर वरळी बीडीडी चाळीचा रिडेव्हलपमेंटचा जो विषय आहे तो गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत आहे. तर त्याचप्रमाणे इथल्या काही तरुणांनी सांगितल्याप्रमाणे की काही जण जे आहेत ते जरी रिडेव्हलपमेंटच्या मुद्द्यावरून इतर ठिकाणी राहायला गेले असतील तरी सुद्धा सणांच्या दिवशी प्रामुख्याने ही सगळी मंडळी एकत्र येतात आणि एकोप्याने सण साजरा करतात. खरं तर कोणताही सण साजरा करताना एकत्र आनंदात उत्साहात तो साजरा करणं हेच महत्त्वाचं असतं. टोरेस सारखा जो घोटाळा झाला तो इतर ठिकाणी होऊ नये किंवा टोरेसची जी घटना झाली किंवा टोरेसचा जो घोटाळा झाला त्यातून लोकांनी एक धडा घ्यावा आणि कोणत्याही ठिकाणी किंवा कोणत्याही आर्थिक गोष्टींना, अमिषाला बळी पडू नये आणि त्यातून बोध घ्यावा, असंच जे आहे ते ह्या इथल्या लोकांचं किंवा इथल्या ह्या मुलांचं जे म्हणणं आहे ते सुद्धा आहे. हा मोठा जो पुतळा आहे, एक संपूर्ण जो त्यांनी पुतळा तयार केलेला आहे त्याच्या एका हातात डायमंड दिसतोय तर एका हातात पैशांच्या नोटा दिसतायत. अशा पद्धतीनं हा जो स्कॅम आहे, घोटाळा आहे तो करण्यात आलेला आहे. तर याच संपूर्ण घोटाळ्याप्रकरणी लोकांनी एक बोध घ्यावा आणि कोणत्याही प्रकारचे जर असे आर्थिक अमिष असतील तर त्यांना बळी पडू नये हेच सांगण्याचा यांचा उद्देश आहे. 42 वर्षांपासून या बीडीडी चाळीमध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या संकल्पना आहेत त्या होळीच्या निमित्तानं राबवण्यात येतात. ह्या संकल्पना राबवताना त्यातून एक सामाजिक संदेश देण्याचा सुद्धा यांचा एक प्रयत्न असतो आणि याच प्रयत्नांची दखल सुद्धा लिम्का रेकॉर्डने घेतलेली आहे आणि 2015 साली यांच्या मंडळाचं आणि त्यांनी जे केलेलं काम आहे त्याची दखल लिम्का रेकॉर्डने सुद्धा घेतलेली आहे. त्यामुळे मुंबईतल्या मराठी चाळ संस्कृतीचा जो एक महत्त्वाचा सण उत्सव साजरा करण्याचा जो भाग असतो तो कुठेतरी त्यासाठी हा एक अभिमानाचा मान किंवा अभिमानाचा क्षण जो आहे तो आपण म्हणू शकतो. कारण मुंबईतली चाळ सिस्टीम असेल किंवा चाळीतली संस्कृती असेल ही एकत्र एकोप्याने येऊन सण साजरी करण्याची आहे आणि त्याच पद्धतीनं ह्या वरळी बीडीडी चाळीमध्ये सुद्धा चाळ संस्कृतीमध्ये साजरी केली जाणारे सगळे सण उत्सव ही जी परंपरा आहे ती आज तागायत जपून ठेवलेली आहे आणि त्याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे माझ्या मागे तुम्ही बघत असलेला हा पुतळा. तर एकूणच ह्या सगळ्या संदर्भात मुंबईतलं जे वातावरण आहे होळीच्या निमित्तानं ठिकठिकाणी मुंबईमध्ये सण उत्सव साजरा केला जातात, चौका चौकात गल्ली गल्लीत होळीचं दहन केलं जातं. त्याच पद्धतीनं आज रात्री 10:30 ते 11च्या सुमारास या बीडीडी चाळीत सुद्धा होळीचं दहन होणार आहे. आणि टोरेस हा सध्या एक महत्त्वाचा विषय आहे, त्यामुळे या मंडळाच्या माध्यमातून आणि ह्या बीडीडी चाळकरांच्या माध्यमातून ह्या अशा आमिषांना बळी पडू नका किंवा यासारखे अनेक जे घोटाळे आहेत त्यांचं जे दहन आहे किंवा अशा प्रवृत्तींचा जो नाश आहे तो या निमित्तानं होळीत आपण करूया, असाच संकल्प इथल्या लोकांनी दिलाय. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, वरळी.